सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
परिमंडळ 2 मधील पोलीस स्टेशनकडील 30 फिर्यादी यांना चोरी केलेला 50,07,72,485 रुपयांचा मुद्देमाल काल 30 जून रोजी परत देण्यात आलाय. आज दिनांक 1 जुलै रोजी दुपारी 2 वाजता पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूर, अंबड, इंदिरानगर, उपनगर, nashik रोड व देवळाली कॅम्प परिसरात ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील 17 मोटरसायकल, 4 रिक्षा, 2 ट्रक, 1 JCB, 21 तोळे सोन्याची दागिने व 2 मोबाईल फोन असा मुद्देमाल फिर्यादी यांना न्यायालयाच्या परवानगीनुसार परत देण्यात आलाय.
काल माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ 2 अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला माल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला होता. याच्यामध्ये जवळजवळ 5,07,72,000 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 21 तोळे सोने आहे, 17 मोटरसायकली आहेत, 4 रिक्षा आहेत, 2 मोठे ट्रक आहेत, एक JCB Poclain machine आहे आणि काही मोबाईल फोनचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. सदर कामगिरी ही परिमंडळ 2 अंतर्गत असणारे दोन्ही ACP, सर्व प्रभारी अधिकारी आणि मुद्देमाल कारकून यांनी प्रभावीरित्या काम करून केलेली आहे. सदर मुद्देमाल फिर्यादींना परत करत असताना तसेच काही त्यांचे रोजगारासाठी आवश्यक असणारे वाहन परत केल्यानंतर त्यांनी त्याबाबत समाधान व्यक्त केलेले आहे आणि पोलिसांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. असाच कार्यक्रम पुढे देखील चालू राहणार आहे.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.